नमस्कार, मी जान्हवी आणि Swad Aani Barach Kahi या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर सर्वात प्रथम आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आषाढी एकादशीसाठी मी बनवले वरीचं डोसा. तर कशा प्रकारे बनवला, इथे अर्धा तास मी वरी भिजत घातली होती, तर ती आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. सोबतच इथे भिजलेला साबुदाणाही घालून घेतलेला आहे आणि मिक्सरला आपल्याला छान फिरवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि लागलं तर पाणी ॲड करायचं आणि छान आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जशी आपण डोस्याचं बॅटर बनवून घेतो तशा प्रकारे मी बनवून घेतलेलं आहे. जर तुम्हाला घावणं हवं असेल तर यामध्ये थोडंसं जास्त पाणी घाला आणि घावणंही खूप सुंदर होतात. तर आता मी भाजी करण्यासाठी इथे वाटण करून घेत आहे. शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. मिक्सरला जाडसर वाटून घेतलं. बटाटे ऑलरेडी मी उकडून ठेवलेले आहेत. पॅनमध्ये तेल घातलं आहे, नंतर जिरे घातले आणि त्यानंतर उकडलेला बटाटा घालून घेतलेला आहे. मॅश करून घेतला आहे बटाटा मी आणि जे आपण पेस्ट करून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये ती घालून घेतलेली आहे. जाडसर दाण्याचं कूट, मिरची वाटून घेतली होती, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि झटपट आपली ही उपवासाची भाजी तयार बटाट्याची. आता बटाट्याची भाजी वाफून होती आहे तोपर्यंत आपण डोसे करूयात. तर डोश्यासाठी मी इथे पॅन ठेवलेला आहे ऑलरेडी गरम करण्यासाठी, कारण बिडाचा पॅन थोडासा गरम झाला तरच मग छान डोसे किंवा घावणे येतात. तर गरम केल्यानंतर तेल लावून घेतलं आहे अशा प्रकारे आणि आता मी बॅटर घालून घेते आणि अशा प्रकारे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. जर घावणे घालायचे असेल तर थोडंसं पाणी जास्त घाला, घावणे पण खूप सुंदर होतात ह्याचेच, ह्याच पिठाचे. तर बघू शकता खूप छान जाळीही पडलेली आहे आणि झटपट हे आपले डोसे होतात, वरीचे डोसे. वरी आणि आपण साबुदाणाही घातलेला आहे, तर खूप झटपट असे हे डोसे होतात. तर आपली बटाट्याची भाजी झाली आहे. एक साईडला मी साबुदाण्याची खीरही केली होती आणि बटाट्याचा चिवडा मी ऑलरेडी तुमच्याशी शेअर केलेला आहे. त्याचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. आणि माझ्या खूप साऱ्या उपवासाच्या रेसिपी आहे, प्लेलिस्टमध्ये जाऊन माझ्या चेक करा, सगळ्या तुम्हाला उपवासाच्या रेसिपी भेटून जातील. मी बऱ्याच सारे रेसिपी केलेले आहेत. तर बघू शकता खूप छान डोसे तयार झालेले आहेत. आणि आता मी ताट सर्व करते, तुम्हाला दाखवते. तर मस्तपैकी बटाट्याची भाजी, चिवडा, डोसे आणि मी साबुदाण्याची खीरही केलेली आहे. तर अशा प्रकारे माझा आजचा मेनू तयार झाला.